हे कुणाच्या हातात आहे? बाळूमामांच्या हातात आहे. जगाचा मालक जर कोण असेल तर ते संत सद्गुरू बाळूमामा आहेत. आणि जगाच्या मालकाचा दरबार आहे हा. जगाच्या मालकाच्या दरबारात आजपर्यंत कुणाची निराशा झाली नाही. अरे ऐका, 8 दिवस झालं तुम्ही बाळूमामांची भक्ती करताय. आजपर्यंत तुमच्या भागामध्ये बाळूमामाचा बग्गा आहे, रोज तुम्ही बाळूमामांची भक्ती करताय. पण तुमच्या मनामध्ये शंका असेल, आम्ही बाळूमामाची भक्ती केली तर आम्हाला बाळूमामा मेवा देतील का? आम्हाला बाळूमामा मेवा देतील का? पण बाळूमामा ऐका, बाळूमामा एक कल्पवृक्षाचं झाड आहे. तुम्ही जसं मागाल तसं बाळूमामा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त वेळ येण्याची वाट पहा, वेट अँड वॉच. तुमची ज्यावेळेस वेळ येईल ना, मामा इतकं देतील, मामा इतकं देतील की तुमची घ्यायला ओझं सुद्धा कमी पडेल. फक्त मागू काही नका, कारण मागायच्या आधी त्यानं तुम्हाला भरपूर दिलंय. त्यामुळे मागण्यापेक्षा त्यानं आम्हाला काय दिलंय हे आमच्या पद्धतीने आम्ही जतन करता आलं पाहिजे. आम्ही म्हणेल, महाराज आम्ही बाळूमामांची भक्ती केली, आम्ही बाळूमामांचं नामस्मरण केलं, तर महाराज आम्हाला बाळूमामा भेट देतील का? हे निश्चित छाती ठोकून सांगतो, आजच्याही काळात बाळूमामांचे साक्षात्कार अनेक जणांना होताना दिसत आहेत. आजच्याही काळात बाळूमामांची अनुभूती प्रत्येकाला येते. आजच्याही काळात बाळूमामा अनेकांना दर्शन देत आहेत. आजच्याही काळात बाळूमामा 17 बग्ग्यांच्या माध्यमातून, मेंढरांच्या माध्यमातून आणि प्रत्येक बग्ग्यामध्ये सर्पाच्या माध्यमातून बाळूमामा प्रत्येक गावागावाला काय करत आहेत? भेट देत आहेत. बाळूमामा नाही अशी म्हणायची चूक करू नका. आम्ही म्हणाल मामाची जर आम्ही भक्ती केली तर मामा या जगात शरीररूपाने राहिले नाहीत. पण मामांच्या मुखातलं वाक्य आहे, अरे बाळू धनगर हा मरणाऱ्यातला धनगर नव, बाळू धनगर हा मरणाऱ्यातला धनगर नव. तुम्हाला वाटत असेल बाळू धनगर मेला, पण बाळू धनगर मेला म्हणायची चूक करू नका. हा मरणाऱ्यातला धनगर नाही. बाळू धनगर कधी मेला म्हणायचं? ज्या दिवशी उभ्यानं हिरवं झाडं पेटतील ना, त्या दिवशी समजायचं या जगात बाळू धनगर नाही. तोपर्यंत बाळू धनगराची या जगामध्ये सत्ता आहेच म्हणजे आहेच. ऐका, बाळूमामाला कधी पाहायचंय, बाळूमामाला कधी भेटायचंय, बाळूमामाची कधी भक्ती करायची असेल तर एकट करा, शुद्ध भावानं बाळूमामांना शरण जा, शुद्ध भावानं बाळूमामांची भक्ती करा. विशाल महाराज आजही देवाचा अनुभव येतो. आम्हाला वाटतं देव भेटत नाही, देव काय आमच्या कधी बाजारात आला नाही, देव काय आधी कधी आमच्या गावात आला नाही, देव काय आम्हाला भेटत नाही. पण देव भेटतो बरं का. छाती ठोकून स्वानुभवातून आजच्या कीर्तनात सांगतो, मामांचं दर्शन होतं म्हणजे होतच. फक्त शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. शुद्ध भावन भाव बळे आकळे एरवी ना करे करतळे आवळे तैसारी. शुद्ध भावानं काय करा, बाळूमामांची भक्ती करा. निश्चित बाळूमामा तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही, बाळूमामा तुम्हाला साक्षात्कार दिल्याशिवाय राहणार नाही. अरे ऐका, आजही देव भेटतो, देव आजही तुम्हाला वैकुंठाला घेऊन जायला तयार आहे, पण आम्ही तुकोबारायांसारखं जीवन जगायला तयार आहोत का? हे देव आजही तुमच्यासाठी लढायला तयार आहे, पण आम्ही ज्ञानोबारायांसारखं जीवन जगायला तयार आहे का? हे देव आजही तुमच्या घरी यायला तयार आहे, पण आम्ही शबरी मातेसारखी वाट पाहायला तयार आहे का? देव आजही तुमच्या हातच्या कन्या खायला तयार आहे, पण आम्ही विदुर काका व्हायला तयार आहोत का? हे देव आजही तुमच्या घरी यायला तयार आहे, पण आम्ही जीवन चांगलं जगायला तयार आहोत का? एवढंच नाही, देव आजही तुमच्या हातानं दूध प्यायला तयार आहे, पण आम्ही नामदेव रायांसारखं पाजायला तयार आहोत का? एवढंच नाही महिला मंडळ, देव आजही तुमच्यावरती कृष्ण बनून प्रेम करायला तयार आहे, पण आम्ही राधेसारखी आणि मीरेसारखी भक्ती करायला तयार आहोत का? आणि जर आम्ही तशी भक्ती करायला तयार असेल तर निश्चित एक दिवस तुमच्या घरी देव कावडीनं पाणी भरल्याशिवाय राहायचा नाही. फक्त देव बघायचा, देव पाहायचा, देव अनुभवायचा एवढं सोपं नाही. लोखंडाचं चण करून खाल्लं लोकांनी. रोज दोन कीर्तन करतो, पण अजून आमच्या स्वप्नात भूतच आहे, देव नाही. देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशानं भेटायचा नाही रे. आता तर देवाला पालच खाली आणलं लोकांनी, ते राधाचं तर फार वाटोळच केलं लोकांनी. विशाल महाराज खरंच राधेचं वाटोळं केलं लोकांनी. काय राधा आहे हो, काय राधेचा अधिकार आहे? ऐका, शुकाचार्यांनी भागवतात राधा शब्द येऊनच दिला नाही. चांगले ऐकणारे असतील तर ऐकून जा. शुकाचार्यानं भागवतात राधा शब्द येऊच दिला नाही, कारण राधा म्हणल्याबरोबर शुकाचार्यांना महिना महिना समाधी लागायची. एवढा मोठा अधिकार राधेचा आहे. आता आमची भजनी म्हणायला लागले, राधे चलो माझ्या गावाला जाऊ. असा हाणला पाहिजे ना भजन्यात टाळानी. राधा काय अशी गावं बोंबलत फिरणारी होती काय? बोंबलं फिरणं. अहो आता तर एक गवळण इतकी ट्रेंडिंगला आहे, त्या वाटलंच केलं त्या गवळणीचं राधेचं. मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मनात. काय राधा अशी बोंबलत फिरणारी होती काय? काय काय वाटोळ केलं त्या गणपतीला तर फारच खाली आणला बाबा पोरांनी. वाटोळच केलं त्या गणपतीचं. गणपती तर म्हणजे असं मेलेलं बरं रे, ही लय अवघड आहे. ती बघा तुम्ही सध्यामध्ये गाणं ट्रेंडिंगला होतं, माझ्या पप्पानी गणपती हा आणला होय. आणला नाही म्हणत, ती पहिल्या झपक्याला हाणला म्हणतोय बघा. तुम्ही अजून बी नीट गाणं ऐका, ती पहिल्यांदा काय म्हणतोय, माझ्या पप्पानी गणपती हाणला म्हणतोय, तरी आम्ही स्टेटस ठेवलेत त्याची. आम्ही त्याच्यावरती आक्षेपच घ्यायला पाहिजे होता आमच्या देवाची.